श्री शिवलीलामृत अध्याय पाचवा. श्री गणेशाय नमः. सदाशिव अक्षरे चारी, सदा उच्चारी ज्याची वैखरी, जो नित्य शिवार्चन करी तो उद्धरी भवता जीवा. बहुत प्रायश्चित्तांचे निर्धार, शास्त्रवक्ते करीती विचार, परिजे शिवनामे शुद्ध साचार, कासया इतर साधने त्या नामाचा महिमा परमाद्भुत, त्यावरी प्रदोषव्रत आचरत. त्यासी सर्व सिद्धी प्राप्त होत, सत्य सत्य त्रिवाचा. तुष्टी पुष्टी धृती आयुष्यवर्धन, संतती संपत्ती दिव्यज्ञान, पाहिजे तीही प्रदोषव्रत पूर्ण यथासांग करावे. प्रदोषव्रत भावे आचरिता, या जन्मी प्रचित पहावी तत्वता. दारिद्र्य आणि महाव्यथा निशेष पळती षण्माशांत. एक संवत्सरे होय ज्ञान, 12 वर्षी महद्भाग्य पूर्ण. हे जो असत्य मानिल व्यास वचन, त्यासी बंधन कल्पांतवरी. त्याचा गुरु लटिकाच जाण, त्याची दांभिक भक्ती लटिकेच ज्ञान. उमावल्लभ चरणी ज्याचे मन, त्याहुनी पावन कोणी नाही. मृत्यू गंडांतरे दारुण, प्रदोष व्रते जाती निरसोण. हे विषय इतिहास जाण, सूत सांगे शौनकादिका. विदर्भ देशीचा बुभुज, सत्यरथ नामे तेजपुंज, सर्वधर्मरत पराक्रमी सहज, बंदीजन वर्णिती सदा. बहु दिवस राज्य करीत, परी शिवभजनी नाही रत. त्यावरी शाल्य देशीचा नृपनाथ, बळे आला चालूनिया. आणिक त्याचे आप्त शोणीपाळ साह्य झाले बहुत. सप्तदिवस पर्यंत युद्ध अद्भुत झाले. हा एक ते बहुत. समर भूमीसी सत्यरथ, धारातीर्थी पावला मृत. शत्रू नगरांत प्रवेशले. राजपत्नी गरोदर राजस, पूर्ण झाले नवमास. एकलीच पायी पळता वनवास, थोर अनर्थ ओढवला. परम सुकुमार लावण्य हरिणी, कंटक सराटे रुतती चरणी. मूर्छना येऊनी पडे धरणी, उठोनी पाहे मागे पुढे. शत्रू धरतील अकस्मात, म्हणोनी पुढती उठोनी पळत. किंवा ते विदुलता फिरत, अवनीवरी वाटतसे.
वस्त्रे अलंकार मंडित हिऱ्या ऐसे दंत झळकत. जिचा मुखेंदू देखता रतिकांत तन्मय होऊनी नृत्य करी. पहा कर्माची गती गहन जिच्या अंगुष्ठी न पडे सूर्यकिरण. तेही गरोदर हिंडे विपिन मृगनेत्री गजगामिनी. वनी हिंडे महासती जेवी नैषधरायाची दमयंती. की भिल्ली रूपे हेमवती दुस्तरवनी तैसी हिंडे. कर्मनदीच्या प्रवाही जाण पडली तीस काढील कोण. असो एका वृक्षाखाली येऊन परम व्याकुळ पडियली. शतांची शते दासी ओळंगती सदैव जे पाशी. इंदुमती नाम तियेसी भूमीवरी लोळत. चहूकडे पाहे दीनवदनी जिव्हा मुख वाळले न मिळे पाणी. तो प्रसूत झाली तेची क्षणी दिव्यपुत्र जन्मला. तृषेने तळमळी अत्यंत कोण उदक देईल तेथ. बाळ टाकुनी उठत बैसत गेली एका सरोवरा. उदकांत प्रवेशली तेच क्षणी अंजुळी भरोनी घेतली पाणी. तव ग्राहे नेली ओढोनी विदारुणी भक्षिली. घोर कर्माचे विंदान वनी एकला रडे राजनंदन. तव उमा नामक विप्रपत्नी जाण विगत तवा पातली. माता पिता बंधू पाही तिये लागी कोणी नाही. 1 वर्षाचा पुत्र तीसही कडे घेऊनी आली तेथे. तो नाही केले नालछेदन ऐसे बाळ उमा देखोन. म्हणे आहारे ऐसे पुत्ररत्न कोणी टाकिले दुस्तरवनी. म्हणे कोण जाती कोण वर्ण मी कैसे नेऊ उचलून. जावे जरी टाकून वृकव्याघ्र भक्षितील की. स्तनी दाटूनी फुटला पान्हा नेत्री ढाळीत अश्रू जीवना. बाळ पुढे घेऊनी ते ललना मुखकमळी स्तन लावी. संशय समुद्री पडली वेल्हाळ म्हणे नेऊ की नको बाळ. तव तो कृपाळू पयफेन धवल यतिरूप धरुणी पातला. उमे लागी म्हणे त्रिपुरारी बाळ नेई संशय न धरी. महद्भाग्य तुझे सुंदरी क्षत्रिय राजपुत्र तुझ सापडला. कोण्हासी न सांगे हे मात समान पाळी दोघे सुत. भणंगासी परीस होय प्राप्त तैसे तुझ जाहले. अकस्मात निधी जोडत की चिंतामणी पुढे येऊनी पडत. की मृताच्या मुखांत पडे अमृत पूर्वदत्ते. ऐसे बोलोनी त्रिपुरारी गुप्त झाला ते अवसरी. मग दोघे पुत्र घेऊन ते नारी देशग्रामांतरी हिंडत.
ब्रह्मपुत्राचे नाम शुचिव्रत, राजपुत्राचे नाम ठेविले धर्मगुप्त. घरोघरी भिक्षा मागत, कडे खांदी घेऊन या. लोक पुसता उमा सांगत, माझे पोटीचे दोघे सुत. ऐसी हिंडता हिंडत एक चक्र नगरा पातली. घरोघरी भिक्षा मागत ते शिवालय देखिले अकस्मात. आत द्विज दाटले बहुत, शांडिल्य त्यात मुख्य ऋषी. शिवराधना करीती विधियुक्त. तो उमा आली शिवालयांत, क्षण एक पूजा विलोकित. तो शांडिल्य ऋषी बोलिला, आहा कर्म कैसे गहन, हा राजपुत्र हिंडे दीन होऊन, कैसे विचित्र प्राक्तन. उमा वचन ऐकती झाली. ऋषीचे चरण उमा धरित, म्हणे याचा सांगा पूर्व वृत्तांत. तू त्रिकालज्ञानी महासमर्थ, भूत भविष्य ज्ञान तुम्हा. याची माता पिता कोण आहेत की पावली मरण. यावरी शांडिल्य सांगे वर्तमान, याचा पिता जाण सत्यरथ. तो पूर्वी होता नृप जाण. प्रदोष समयी करी शिवार्चन. तो शत्रू आले चहूकडून, नगर त्याचे वेढिले. शत्रूची गजबज ऐकून उठिला तैसीच पूजा सांडून. तव प्रधान आला पुढे धावून, शत्रू धरिले आणिले. त्यांचा शिरच्छेद करून पूजा पूर्ण न करिता उन्मत्तपणे तैसाच जाऊनी करी भोजन. नाही स्मरण विषयांधा. त्याकरिता या जन्मी जाण. सत्यरथ अल्पायुषी होऊन अल्पवयांत गेला मरून. म्हणून पूजन न सोडावे. याच्या मातेने सवत मारिली, ती जळी विवशी झाली. पूर्ववैरे ओढोनी नेली, क्रोधे भरिली भक्षिली विदारुणी. हा राजपुत्र धर्मगुप्त, याने काहीच केले नाही शिवव्रत. म्हणून या माता पिता रहित अरण्यात पडिला. याकरिता प्रदोषकाळी अव्यग्र पूजावा इंदुमौळी. पूजन सांडोनी कदाकाळी सर्वथाही न हुटावे. भवानीस बैसोनी कैलासनाथ प्रदोषकाळी पुढे नृत्य करीत. वाग्देवी वीणा वाजवीत, वेणू पुरुहूत वाजवीतसे. अंबुज संभव ताल सावरी, भार्गवी गातसे मधुर स्वरी. मृदंग वाजवी मधुकैटभारी, नृत्यगती पाहुनिया. यक्षपती शिवप्राणमित्र हस्त जोडून उभा समोर. यक्षगण गंधर्व किन्नर सुरासुर उभे असती. ऐसा प्रदोषकाळीचा महिमा अगोचर निगमागमा. मग काय बोले उमा, मम पुत्र दरिद्री का झाला. तुझ्या पुत्रे प्रतिग्रह बहुत, पूर्वी घेतले दुष्ट अमित.
दान केले नाही किंचित, शिवार्चन न करी कदा. परान्ने जिव्हा दग्ध यथार्थ, दुष्ट प्रतिग्रहे दग्ध हस्त. स्त्री अभिलाषे नेत्र दग्ध होत, मंत्रासी सामर्थ्य मग कैचे. मग उमेने पुत्र दोन्ही घातले ऋषींचे चरणी. तेने पंचाक्षर मंत्र उपदेशुनी प्रदोषव्रत उपदेशिले. पक्षप्रदोष शनिप्रदोष महिमा वर्णिला अतिविशेष. निराहार असावे त्रयोदशीस दिवसा सत्कर्म आचरावे. 3 घटिका झाली या रजनी प्रदोष पूजारंभावी प्रीती करुणी. गोमय भूमी सारवणी दिव्य मंडप उभारिजे. चित्र विचित्र वितान कर्दळी स्तंभ इक्षुदंडे करुण मंडप किजे शोभायमान. रंगमाळा नानापरी शुभ्र वस्त्र नेसावे आपण. शुभ्र गंध सुहास सुमन. मग शिवलिंग स्थापून पूजा करावी विधियुक्त. प्राणायाम करून देखा अंतर्बाह्य न्यास मात्रका. दक्षिण भागी पूजावे मुरांतका, सव्य भागी अग्नितो. वीरभद्र गजानन अष्टमहासिद्धी अष्टभैरव पूर्ण. अष्टदिक्पाल पूजन सप्तावरणी शिवपूजा. यथासांग शिवध्यान मग करावे पूजन. राजोपचारे सर्व समर्पुण करावे स्तवन शिवाचे. जय जय गौरीनाथ निर्मळ, जय कोटी चंद्र सुशीतळ. सच्चिदानंद घन ढळ पूर्ण ब्रह्म सनातन. ऐसे प्रदोष व्रत ऐकून बाळ उपदेशिले दोघे जण. मग ते एक मने करुण राहते झाले एक चक्री. 4 महिने पर्यंत दोघेही आचरती प्रदोष व्रत. गुरुवचने यथार्थ शिवपूजन करीती पै. शिवपूजा न द्यावी सर्वथा, न द्यावे प्रसाद तीर्था. शतब्रह्महत्यांचे पाप माथा होय सांगता शांडिल्य. सर्व पापाहुनी पाप थोर शिवपूजेचा अपहार. असो ते दोघे किशोर सदा सादर शिवभजनी. ब्रह्मपुत्र शुचिव्रत एकला नदी तीरी क्रीडत. दरडी ढासळता अकस्मात द्रव्यघट सापडला. घरासी आला नेऊन माता संतोषली देखून. म्हणे प्रदोष व्रताचा महिमा जाण ऐश्वर्य चढत चालिले. राजपुत्रास म्हणे ते समयी अर्धा द्रव्य विभाग घेई. एरू म्हणे सहसाही विभाग न घेई अग्रजा.
या अवनीतील धन अमुचेच आहे संपूर्ण. असो ते दोघे शिवध्यान शिवस्मरण न विसरती कदाही. यावरी एकदा दोघे जण गेले वनविहारा लागून. तो गंधर्व कन्या येऊन क्रीडता दृष्टी देखिल्या. दोघे पाहती दुरुनी परम सुंदर लावण्य खाणी. शुचिव्रत म्हणे राजपुत्र लागुनी परदारा नयनी न पहाव्या. दर्शने हरती चित्त स्पर्शने बळवीर्य हरित. कौटिल्य दंभ संयुक्त महाअनर्थकारिणी. ब्रह्मसुतासी तेथे ठेवून राजपुत्र चालिला सुलक्षण. स्वरूप सुंदर मन्मथाहून आकर्ण नयन कोमलांग. जवळी येऊनी पाहत तव मुख्य नायिका विराजित. अंशुमती नामे विख्यात गंधर्व कन्या पद्मिनी. कोद्रवीन नामा गंधर्वपती त्याची कन्या अंशुमती. पिता पुसे महेशा प्रती हे कन्या अर्पू कोणा ते. मग बोले हिमनग जामात धर्मगुप्त सत्यर्थाचा सुत. तो माझा परमभक्त त्यासी देई अंशुमती. हे पूर्वीचे शिववचन. असो यावरी अंशुमती पाहे दुरून. न्याहाळीत राजनंदन वाटे पंचबाण दुसरा. क्षीरसिंधूत रोहिणी रमण काय आला कलंक दुहून. तैसे राजपुत्राचे वदन अंशुमती न्याहाळी. 32 लक्षण संयुक्त अजानु बाहू चाप शर मंडित. विशाळ वक्षस्थळ चालत करिनायक ज्यापरी. ऐसा तो गुणाढ्य देखोनी त्वरित अंशुमती सखयांप्रती सांगत. तुम्ही दुजा वनाप्रती जाऊनी समस्त सुमने आणावी सुवासे. अवश्य म्हणून त्या ललना जात्या झाल्या अनेका वना. अंशुमती एकली जाना राजपुत्रा खुणावीत. भुरुह पल्लव पसरून एकांती घातले आसन. वरी वृक्ष डहाळिया भेदून भूमीवरी पसरिल्या. असो तेथे बैसला येऊन राजपुत्र सुहास्य वदन. विशाळ भाळा कर्णनयना आरक्त ओष्ठ सुकुमार. मंजुळ भाषणी नेत्र कटाक्ष बाणी विंधिले ते लावण्य हरिणी. मनोज मूर्छना सावरुणी वर्तमान पुसे तया ते. शृंगार सरोवरा तुजपासी मी वास करीन राजहंसी. देखता तव वदन दिव्य शशी मम मानस चकोर नृत्य करी. तव मुखाब्ज देखता आनंद झेपावती मम नेत्र मिलिंद. की तव वचन गर्जता अंबुद मम चित्त शिखी नृत्य करी. कवी गुरुहोनी तेज विशाळ आत्मकंठीची काढिली मुक्ताफळ माळ. कंठी सुदली तत्काळ चरणी भाळ ठेवीत.
म्हणे मी काया वाचा मने करून तुझी ललना झाले पूर्ण. यावरी गुह्य धर्मगुप्त वचन काय बोलता जाहला. मी जनक जननी विरहित राज्यभ्रष्ट दरिद्री अत्यंत. तव पित्यांसी कळता मात घडे कैसे वरानने. यावरी म्हणे अंशुमती 3 दिवसा येईन या स्थळाप्रती. तुम्ही यावे शीघ्रगती लग्न सिद्धी साधावया. ऐसे बोलून ते चातुर्य राशी वेगे आली पित्या पाशी. झाले वर्तमान सांगे त्यासी तो परममानसी संतोषला. राजपुत्र गेला परतून बंधू प्रती सांगे सर्व वर्तमान. शांडिल्य गुरुचे वचन स्मरून म्हणती प्रसाद पूर्ण त्याचा हा. गुरुचरणी ज्याचे मन त्यासी ऐश्वर्याची काय नेऊन. काळ मृत्यू भयापासून सर्वदा रक्षी देशिक तो. यावरी ते दोघे बंधू येऊन मातेसी सांगती वर्तमान. एरी म्हणे धन्य धन्य शिवभजन फल देत चालिले. यावरी तिसरे दिवशी दोघेही गेले त्या वनासी. गंधर्वराज सहपरिवारेसी सर्व सामुग्री ही घेऊन आला. दृष्टी देखता जामात गंधर्व आनंद समुद्री पोहत. छत्रसेना सुखासन त्वरित धाडूनी उमा आणिली. यावरी यथासांग लग्न चारी दिवस झाले पूर्ण. काही एक पदार्थ नून पडिला नाही तेथवा. स्वर्गीच्या दिव्य वस्तू अमोलिक सतेज वहिनीस देत गंधर्वराज. लक्ष रथ 10 सहस्र गज तेजपुंज 1 लक्ष वाजी 1 लक्ष दासदासी अक्षय कोश रत्नराशी अक्षय भाते देत शक्तीसी दिव्यचाप बहुसाल. अपार सेना संगे देत एक सेनापती गंधर्व बळीवंत उमा दोघा पुत्रांसमवेत मान देऊन बोळविली. सुखासनारूढ अंशुमती पती सेवे चालली शीघ्रगती. कनक वेत्रपाणी पुढे धावती वाणासवे जियेच्या. चतुर्विध वाद्यांचे गजर चतुरंग चालिला दळभार. येऊनी वेढिले विदर्भ नगर सत्यरथ पितयाचे. नगर दुर्वावरुणी अपार उल्हाट यंत्रांचा होत भडीमार. परी गंधर्वाचे बळ फार घेतले नगर क्षणार्धे. जेणे पूर्वी पिता मारिला जाण त्याचे नाम दुमर्षण. तो पिताची धरुणी जाण आपला करून सोडिला. देशोदेशीचे प्रजाजन धावती कारभार घेऊन उत्तम मुहूर्त पाहून सिंहासनारूढ जाहला. माता उमा बंधू शुचिव्रत त्या समवेत राज्य करीत 10,000 वर्षेपर्यंत यशवंत राज्य केले. शांडिल्य गुरु आणून शतपद्म अर्पिले धन रत्नाभिषेक करून अलंकार वस्त्रे दिधली. दुर्भिक्ष जलघोष जलशोष वर्षण आधी व्याधी वैधव्य मरण दुःख शोक कलह विघ्न राज्यांतुनी पाळाली. प्रजा भूदेव दायाद देती रायासी आशीर्वाद. कोणासही नाही खेद सदानंद घरोघरी. ऐसा अंशुमती समवेत धर्मगुप्त राज्य करीत यौवराज्य शुची व्रतांते देत पारिपत्य सर्व करी. ऐसे 10,000 वर्षे राज्य करून सुदत्तपुत्रासे राज्य देऊन चिंतिता मनी उमाधवर चरण दिव्य विमान धाडिले. दिव्यदेह पाहुनी नृपती माता बंधू समवेत अंशुमती शिवविमाने बैसती करीत स्तुती शिवाची. कैलास पदासी जाऊन जगदात्मा शिवविलोकून जय जयकार करून लोटांगणे घालिती. दीनबंधू जगन्नाथ पतित पावन कृपावंत हृदयी धरुणी समस्त अक्षयपदी स्थापिली. हे धर्मगुप्तांचे आख्यान करीती जे श्रवण पठन लेखन रक्षण अनुमोदन तरी पंचवदन रक्षितया. सकळ पापा होय क्षय जेथे जाय तेथे विजय धनधान्य वृद्धी होय ऋण जाय निरसुनी. प्रदोष महिमा अद्भुत जे आचरती ऐकुनी ग्रंथ तेथे कैचे दारिद्र्य मृत्य सत्य सत्य त्रिवाचा. ज्याच्या घरी शिवलीलामृत ग्रंथ त्याची शिवपाठी राखीत सदा हिंडे उमाकांत अंती शिवपद प्राप्त होतया. हा ग्रंथ आम्रवृक्ष सुरस पद्मरचना फळे आली पाडास. कुतर्कवादी जे वायस मुखरोग त्यास नावडे. जय जय ब्रह्मानंदा विरूपाक्षा श्रीधर वरदा सर्वसाक्षा दुष्टकर्म मोचका कर्माध्यक्षा न येसी लक्षा निगमागमा. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड परिसोत सज्जन खंड पंचमोध्याय गूढः. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु.